ॲम्ब्युलन्स जी आहे थोडीशी साईडला घ्या, मंडपासाठी अडचण येते. जे आपलं मंडपाचं काम आहे त्याच्यासाठी ॲम्ब्युलन्सची अडचण येते, ॲम्ब्युलन्स बाजूला काढून घ्या.
मंडपाला ॲम्ब्युलन्सची अडचण होत असेल तर ती पोलिसांनी थोडी मागं करून ॲम्ब्युलन्स तिथून काढून घ्या बाजूला. तिथे जे मराठा सेवक आहे तिथला अंदाज घेऊन ते ॲम्ब्युलन्स जर काढायची गरज असेल तर तिथून काढून घ्या.
काय थांबा, काय थांबा.
Six
थोड्याच वेळात लगेच मनोजदादा जरांगे पाटील हे बोलणार आहेत, थोडीशी आपल्याला माहिती देणार आहेत.
हॅलो, ते मंडप टाकायला जरा सहकार्य करा. सगळेजण मागं मागवा बरं, सगळेजण मागं मागवा. त्या अँगल एखादं वरून खाली पडलं तर काय होईल? चला सगळेजण बाजूला, इथे बसलेले पण बाजूला, ते वरती बसलेले खाली उतरा, उतरा सगळेजण खाली. ए भैया उतर खाली, टोपी घातल्या उतर खाली, उतर रे दादा, तू पण उतर, तुला परत उतर, उतरा सगळेजण. ती अँब्युलन्स काढायची, तेवढ्या अँब्युलन्सला जागा द्या.
अ,
हॅलो,
आज दादांना भेटण्यासाठी आनंदराज आंबेडकर साहेब आलेले आहेत, तर ते दोन शब्द बोलणार आहेत.
या इथे आज मनोजदादा जरांगे यांना भेटण्यासाठी मी आलेलो आहे. त्याने मराठा समाजाच्या आरक्षणासाठी जे याद त्याला संपूर्ण आंबेडकरी समाज पाठिंबा देतोय. आणि मी इथे मुद्दामून सांगायला आलेलो आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा संविधान लिहिताना मराठा समाजाला आरक्षण द्या हे तिथे सांगितलं होतं. आणि आज या सरकारला या मंचावरून मी सांगू इच्छितोय की बाबासाहेबांनी जर या समाजाला आरक्षण देण्याचं मान्य केलं होतं, संविधान निर्मात्याने हे मान्य केलं होतं, तर ज्या संविधानाच्या वरती तुम्ही राज्य करताय त्या राज्यकर्त्यांनी सुद्धा बाबासाहेबांच्या इच्छेचा मान ठेवून मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि त्यासाठी आज मनोज दादांना भेटण्यासाठी मी इथे आलोय. आणि आंबेडकरी समाज आपल्या खांद्याला खांदा लावून आपल्याला आरक्षण मिळायला पाहिजे यासाठी आपल्या बरोबर लढायला तयार आहे, एवढं मी इथे जाहीर करतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवाजी.
धन्यवाद साहेब.
आज मनोज दादांची तब्येत, त्यांनी ज्या पद्धतीने आपलं आयुष्य या आरक्षणासाठी लावलेलं आहे, आज त्यांना बोलायला सुद्धा जमत नाही, ही परिस्थिती आहे. पूर्णपणे त्याच्यामध्ये त्यांचं बॉडी टेम्परेचर वाढलेलं आहे. एकंदरीत त्यांची जी परिस्थिती आहे ही पाहता सरकार निर्णय घ्यावा ही या महाराष्ट्रातल्या समस्त जनतेची मागणी आहे. आणि हेच या इथून मी आपल्याला सांगायला आलेलो आहे. आणि मला आशा आहे की सरकार लवकरात लवकर निर्णय घेईल. न पेक्षा इथे असणारे सर्वच जे जे बाबासाहेब आंबेडकरांचे मानणारे आहेत, जे बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावरती विश्वास ठेवणारे आहेत, ते सर्वजण हळूहळू रस्त्यावरती येतील आणि ह्या आरक्षणाचा प्रचंड उद्रेक होईल. त्यामुळे सरकारने ताबडतोबीने या बाबतीत निर्णय घ्यावा ही आमची भूमिका आहे. ते खरं.
माईक घेऊ का? घेऊ माईक.